हा, असं असं वाजलं पाहिजे. कळलं ना? तळ्यात म्हणजे मळ्यात म्हणजे दोन घर टाकतो, दोन घर. रेडी का? दोन्ही पाय एकाच वेळेला टाकायचे. चलो रेडी. साईराम. तळ्यात आल्या सगळ्या, वा वा वा. मळ्यात, तळ्यात, मळ्यात. अ वहिनी ते खाली सोडा, कसं दिसतंय? बया नाही रे, वेगळाच आवाज यायला आज काढला नाही. ते खाली सोडा, चांगलं वाटत नाही. काय काय सांगावं तुम्हाला. दोन्ही पाय एकदाच टाकायचे. ओके चलो रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. इथून रस्ता खाली जायला गपचीप निघा इकडून. हा गेली बिचारी एकदाची. गेलेले सह्याद्री, गेलेले पाठव बाळा. उभं राहत वहिनी. रेडी? हा तळ्यात, बरोबर. आता मी ज्यांच्या बाजूला उभा राहील का फक्त चालले का? नाही, सोडायला असतो वहिनी. हो पाणी पिऊन येता बरं. हो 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 बाया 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 त्यांना घेऊन या बरं का. हम्म. आता मी ज्यांच्या बाजूला उभा राहील का त्यांच्यावर फक्त लक्ष द्या, ते गेल्या म्हणून समजा. रेडी वहिनी? तुम्ही राहता कुठं?
श्रीफूल.
बरं रेडी. तळ्यात निघालो घेऊन साईची पा. गिफ्ट सगळ्यांनाच आहे का? हा जाताना मग ह्यांच्या ताब्यात द्या, एक वीस पंचवीस ह्यांच्याकडे द्या, म्हणजे आम्ही बरोबर लागेल तिथं वापरतो, आहे का नाही? पावसा पाण्याचे दिवस सर का इकडं. वा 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 वा. वहिनी थांबा, आताच नको तुमच्यापाशी, जरा चार दिवस ठीक आहे. हा शेठे वहिनी ना हे हे आणि तुम्ही जाधव, जाधव खुळे यांच्याकडे लक्ष द्या आता. रेडी वहिनी? करू सुरुवात. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. वहिनी गेल्या ना, एकच गेला, दुसरा उद्या टाका राहिला तर काय करावं सकाळी. वहिनी बरं हाव का? बिचारीनं वांग्याची भाजी केली, वाटाण्याची. ह्यांच्याकडे लक्ष द्या बरं, ह्या तोंडावर पडणार आहेत. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हे काय कबड्डी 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 आहे का? कोण गेलं रे? गेले ना? गेलेत का नाही गेले? हा मग जाऊ वहिनी चल. अजून कोण गेलं नाही? गेलाय का? बरं झालं. हा पहिलवान वहिनी पशी. येस रेडी? तळ्यात. हा ह्यांची टेम्पो पलटी करण्याची गॅरंटी आहे मला. तुम्ही कुठं राहता?
खडूस.
खडूस. आणि साहेब ते दोघं मिळूनच राहता का? बरं. हा कधी लग्न झालं?
दोन वर्ष झालं.
दोन वर्ष. आणि त्यांचं
त्यांचं अडीच वर्ष झालं.
चाळीस वर्ष झालं.
बरं, भांडणं होतात का? जर झाली तर महागार कोण घेतो?
मी.
तुम्हाला अरे वहिनी का बसा की जरा, तुम्हाला बघू.
कारण मी बोलून बोलून दमते, ती काय बोलत नाही.
लव्ह मॅरेज आहे का? लव्ह मॅरेज आहे, अरेंज मॅरेज आहे? हां, तरी बी बिचारी ही करते. बरं, लक्ष द्या बरं, यांचा कार्यक्रम होणार आहे. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. वहिनी मी सगळ्यांना मीच फसवतोय. हा या इथे. हा, परत फसवा तुम्हाला. रेडी? मळ्यात, बरोबर आहे की? हा, रेडी? तळ्यात. टेन्शन नका घेऊ, एवढं टेन्शन नाही घ्यायचं. विशालच नाव आहे ना त्यांचं, बरोबर ना? आता कुठं आहेत ते?
घरी.
रेडी? तळ्यात. जावा तुम्ही बी घरी. माझी पीएच डी झालेली आहे तळ्यात मळ्यात म्हणून म्हणून. हा, सर इकडं या वहिनीकडं, ते खाली सोडावं,
पायात गुंतन ना.
पायात उतर का? बरं बरं, रेडी? ह्या पडणार आहेत, लक्ष राहू द्या. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. गेले ना?
एक पायात होता.
एक होता का? बरं या, दोन्ही घालू आपण. या, त्याला काय मुहूर्त काढावं लागतंय का? रेडी? तळ्यात तळ्यात. हा रेडी? मळ्यात मळ्यात. ओय ऐकाल नावानं बाबा, केस बिस पुढे आहेत का? अजून एकदा साहेब मध्ये अजून एकदा या इकडे. हा, आई काळूबाईच्या नावानं, आता सटवाईच्या नावानं करू आखाड महिना. रेडी? तळ्या, बरोबर? तुम्ही दोन्ही एकदा सगळं. आता उडी अशी मारली, तुमने बुलाया मै चली आई, तसं नको. रेडी? तळ्या, चलो रेडी? मळ्या तळ्या मळ्या तळ्या तळ्या. गेले गेले गेले. हा, एवढंच करत बसतो. मला नऊ वाजता कार्यक्रम आहे बोशाला. चला इकडे. रेडी? हा, करू सुरुवात. मळ्या तळ्या मळ्या तळ्या मळ्या मळ्या. चलो रेडी? मळ्या. हे गेले ना? या सर. हा, हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. काय झालं
तुम्ही जवळ आले की भीती वाटते.
बया? काही म्हणते तर बघितलं का? एवढं लांब राहा बस. तळ्यात.
हा बरोबर आहे ना. तुमचं कधी लग्न झालं?
दोन हजार सात मध्ये.
Arrange marriage, love marriage?
Arrange marriage.
त्यांचं प्रेम आहे किती?
आहे ना.
तुमच्यापेक्षा जास्त का तुमच्यापेक्षा कमी?
माझ्यापेक्षा कमी.
का त्यांच्याकडे दुष्काळ पडलाय का? बरं, भांडणं भांडणं
ते करतात, मी मिटवते.
ते करतात, तुम्ही मिटवतात. प्रगती?
प्रगती दोन मुलं आहेत.
वा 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 वा. ह्यांना विचारलं काय प्रगती, तर दोन मुलं आहेत म्हणे ह्यांना. वहिनी तुमच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक वा वा. त्यांनी शुभेच्छा पण दिल्या तुमच्या प्रगतीसाठी. कसं व्हावं बिचारीचं, लक्ष द्या बरं, यांचं सत्यनारायण घालायचं आता. मळ्यात जाऊ द्या कडे या पण गेल्या ना.
उडीच मारत नाही.
का मारत ना उडी? तुम्हाला का जेसीबी आहे ना त्याला उचलायला? हा या इकडं. हा तळ्यात बया.
तुम्ही
हा तेवढंच काम आहे दाखवायचं, मग दाखवलं नाही का? रेडी? तळ्यात. चल रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, चल रेडी? मळ्यात. जर बिचारी अशी कोपऱ्याला उभं केली असती का, घालिंग लोटांगण वंदेनं चरण झालं असतं. येस. वहिनी तुमचं कसं झालं लग्न?
Arrange marriage.
Arrange marriage. आणि साहेबांचं? ते पण अरेंज मॅरेजच होते, बरोबर? बरोबर ना? हा रेडी. लव्ह मॅरेज कोणाचं झालंय बाबा? लव्ह मॅरेज कोणाचं झालं? तुमचं झालंय? वा वा. ह्यांना बोलू द्यावं जरा, बिचारे लव्ह मॅरेज केले म्हणून त्यांनी. कसं झालं?
कॉलेजमध्ये.
कॉलेजमध्ये. अच्छा, दोघं पण एकाच कॉलेजला होते.
हो.
हे करायला जात होते ना तिकडे, शिकायला शिकायला जात होते ना दोघं जण, बरोबर आहे ना? हा. पहिलं प्रपोज कोणी कोणाला केलं?
मिस्टरांनी.
केलं होतं. काय म्हटले?
डायरेक्ट लग्नासाठीच प्रपोज केलं.
काय म्हटलं? तेच की.
माझ्याशी लग्न करशील का म्हणून.
हा तुम्ही काय म्हणले? आईला विचारून सांगते.
सांगते म्हटलं, एक आठवड्याने विचार करून घरच्यांना विचार.
किती वर्ष झालं लग्नाला?
दहा.
प्रगती?
प्रगती भरपूर आहे, पण मुलं दोन आहेत.
चांगले की वहिनी, दहा वर्षात दोन मुलं आहेत, चांगली प्रगती आहे का नाही? ही बी बिचार हो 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 करते. काय माझा घाणेरडे असं का एवढं? प्रगती म्हणजे घर, गाडी, बंगला. ही बी बघा, ह्यांना म्हणलं दहा वर्षात दोन मुलं, चांगली आहे की प्रगती? हो का त्याच्याच बरोबर हवे का? हा
नियमाने दोनच पाहिजे, बस झाली की.
नियमाने दोनच पाहिजे ते, नियमाच्या वर जायचंच नाही. दत्ता शिंदे लक्षात ठेव, नवीन नवीन आहे तुझं, नियमाच्या वर जायचं नाही, दोनच असते ती. ओके, बाकीचं तर झालं गेलं माझं, मी बघून घेतो. अरे आणि भांडणं
होतात कधी कधी.
कधी कधी ह्यांच्यात मिलिटरीची ती भांडणं मिटवायला काय रोज असतात का? कधी कधीच होतात, पण माघार कोण घेत?
कधी ते घेतात, कधी मी.
बरं आहे ना सगळं? लक्ष द्या यांच्यावर आता. रेडी? तळ्यात तळ्यात, चलो रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात.
तळ्यात तळ्यात. चलो रेडी. मळ्यात मळ्यात. नाही, रेडी. मळ्यात. त्याकडे गेले ना कुठं? या हलवतो आता इकडे. हा रेडी. हा तळ्यात, बरोबर. रेडी. तळ्यात, ओय, हा मळ्यात, तळ्यात, तळ्यात. गेल्या बघा. हा, या. तुम्ही कुठे राहता?
मी निकम असते खंडाळी.
काय करता साहेब?
शेती.
आणि तुम्ही पार्लर वगैरे नाही ना?
मी घरीच असते. नाही काय.
रेडी. तळ्यात. या सगळ्याच बहिणी जिंकल्या. जोरदार टाळ्या वाजू द्या.
पूछो जरा पूछो मुझे क्या हुआ है, कैसी बेकरारी, कैसा नशा है, तुमसे दिल नहीं सका है, न जाने कब से।